ANN न्यूज नेटवर्क गुन्हेविषयक बातमीपत्र, दिनांक 20 जून 2025. नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या पुणे शहर आणि पिंपरी-चिंचवड परिसरातील गुन्हेविषयक ठळक बातम्या. पुण्यातील कोंढवा परिसरात मोटरसायकल स्लिप झाल्याचा फायदा घेऊन एका दाम्पत्याच्या गळ्यातील सोनसाखळी लंपास केल्याची घटना घडली आहे. श्रीराम चौकात टिळेकरनगर येथे बुधवारी रात्री दुचाकी खड्ड्यात स्लिप झाल्यानंतर मदतीच्या बहाण्यानं दोन अनोळखी व्यक्तींनी 75,000 रुपये किमतीची सोनसाखळी आणि दुचाकीची चावी चोरून नेली. कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून तपास सुरू आहे. कात्रज ते येवलेवाडी दरम्यान पीएमपीएमएल बसमधून प्रवास करत असताना गर्दीचा फायदा घेऊन एका 57 वर्ष महिलेच्या हातातील 70,000 रुपये किमतीची सोन्याची पाटली लंपास झाली आहे. 18 जून रोजी दुपारी ही घटना घडली. कोंढवा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आंबेगाव बुद्रुक येथील दळवीनगरमध्ये पत्नी आणि 6 वर्षांच्या मुलाला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीला अटक करण्यात आली आहे. संशय आणि सततच्या शिवीगाळ, मारहाणीमुळे मयुरी देशमुख आणि तिच्या मुलाला इमारतीवरून उडी मारून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप आहे. पती शशिकांत त्र्यंबकराव देशमुख याला अटक करण्यात आली असून सासू आणि इतर नातेवाईकांविरुद्धही गुन्हा दाखल आहे. डेक्कन परिसरातील गरवारे कॉलेज समोरील एका मेडिकल शॉपमधून 1,28,000 रुपयांची रोकड चोरीला गेली आहे. 19 जून रोजी पहाटे अज्ञात चोरट्याने शटर उचकटून दुकानात प्रवेश करत गल्ल्यातील पैसे चोरले. डेक्कन पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नारायणपेठ येथे शेअर ट्रेडिंगमध्ये चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून एका 66 वर्ष वृद्धाची 13,06,600 रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली आहे. 12 ऑगस्ट 2024 ते 24 नोव्हेंबर 2024 या कालावधीत ही घटना घडली. विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमधील थेरगाव येथे पतीला आत्महत्येसाठी प्रवृत्त करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याप्रकरणी पत्नीसह दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. 14 जून रोजी ही धक्कादायक घटना घडली. पतीला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह दारुंब्रे येथील कासारसाई पुसाणी रोडवर नेऊन टाकण्यात आला. काळेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई पुणे रोडवरील बानेर येथे मंत्रालयात ओळख असल्याचं सांगून रिंग रोडचे काम मिळवून देण्याचे आमिष दाखवत एका ठेकेदाराची 13 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. पठाण खान नावाच्या व्यक्तीने 10 मार्च ते 11 मे 2025 या कालावधीत ही फसवणूक केली. बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रावेत येथे हुंदरावेत बीआरटी रोडवर भरधाव वेगाने आलेल्या चारचाकी वाहनानं एका पादचारी महिलेला धडक देऊन गंभीर जखमी केला आहे. 17 जून रोजी सायंकाळी ही घटना घडली असून अपघात घडवून चालक घटनास्थळावरून पसार झाला. रावेत पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आळंदी येथे तनिष सृष्टी सोसायटीजवळ एका मोटरसायकलच्या धडकेत पायी चालत असलेल्या सासू आणि सून जखमी झाल्यात. 19 जून रोजी मध्यरात्री ही घटना घडली. सासूबाईंना कमरेला, पाठीला, डोक्याला आणि दोन्ही गुडघ्यांना गंभीर दुखापत झाली आहे. आळंदी पोलीस ठाण्यात अज्ञात मोटरसायकल चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
निगडी येथे चिकन चौकाजवळ पोलिसांनी छापा टाकून 70 लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली आहे. या प्रकरणी आकाश अनिल रोकडे या 24 वर्षीय तरुणाला अटक करण्यात आली आहे. 19 जून रोजी दुपारी ही कारवाई करण्यात आली आहे. निगडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंजवडी येथील शिवशक्ती ट्रेडर्स दुकानासमोर 95 लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी एका महिला आरोपीला अटक करण्यात आली आहे. हिंजवडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या होत्या आजच्या गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ANN न्यूज नेटवर्क. नमस्कार.